नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. तर आज एक डेली व्लॉग आहे. आज बाळांना घेऊन गावामध्ये दर्शनासाठी चाललेलो आहे, तर त्यानिमित्त आजचा ब्लॉग आहे. चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. गावात जायचंय देवबाप्पाला, है ना? देवबाप्पाला जायचंय, देवबाप्पाला. कसा कसा चाललाय ससा? सशाचं सारखं तोंडावर येते. हो पिल्या, ते कुठं आहे? अयो अयो अयो, कसं बघतोय. कसं मूर्त्या लय छान दिसते आता, आहे का ना?
बनवले दुसरे.
कलरफुल.
फुलं भारी वाटले. हार कोणी घातलाय का? आणि चालू तिथं माझ्या किती ह्याच्यावर.
काय देव बाप्पा, देव बाप्पा. ही तिकडं कुठं जातात होय? तिकडं तिथंच नेतात का मग पाया पडायला? थांबा, फोटो काढू द्या एक मिनिट. इकडे बघा ना, थांबा.
नाही.
पिल्या तो बघतोय या. आई तुझ्याकडे बघतोय. अगो तो धरून उभं राहते का काय?
हम्म. हम्म.
निघला. थांबा तात्या, आईला घेऊन द्या. दोघाच दोन पेड्या. देव बाप्पा आहे ना पिल्या? अयो पिल्या उभा राही नाही. थांबा
ये.
पिल्या,
बघतोय सगळीकडे.
पिल्या. घ्या, चला मांडा पोळा.
देव बाप्पा, आमचे लोक केला गेला.
कसं बघतोय बघा की वर.
थांबा.
तिकडं तिकडं.
ए पिल्या, त्याला आता पुढं घे की ग फोटो काढायला. थांबा, बघतोय की इकडे टुकू टुकू.
बघते तेवढी लई टाका टाका.
तुला पाया पाया बोला. शंभो तुमचा गाडेकरांचा मान, गाडेकरांचा मान.
ऐक रे इकडं तोंड. तुला धरायचे नाही, त्यांनी लय भारी धरलंय.
गणपती बाप्पा रे.
एक इथं एक तिथं.
भंगारवर भंगारवर भंगार
चला.
भंगारवर भंगार.
इथं तर काय दारच लावलेत सगळ्यांची.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. दर गणपतीला गणपती बाप्पा.
हा थांबा, स्वागतालाच उभा आहेत वय बाबा. तर धरा धरा, ते बी लय वळावळा करतो या.
नीट दे, नीट दे, नीट दे, नीट दे.
तुम्ही तर बरं हातरून बितरून टाकून ठेवलं या. हा.
हे बघ आला.
I I I I.
काय र, कुठं आलाय?
बघतोय इकडं तिकडं तर लगेच. घर बघत्यात.
चेकून बचावल्यातला का सोपायला.
छुनू.
हा. चहा.
अरे बस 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 बस
त्याला रडायच याला आलेले.
बस बस बस.
त्या दोन आवडी दावडी झाली ती म्हणजे चला बघाय बाया.